Good morning. आणि तुम्हाला पावसाचा आवाज येत असणार. इकडे रात्री धुवून ठेवलेली भांडी ओट्यावर आहे, ती लावायची आहेत. आणि इकडे तर चहा शिजतोय, चहा प्यायचा आहे आणि चहा उकळत ठेवला आहे तिथे. इकडे आमचा फ्रीज आणि फ्रीजवर काय काय डिझाईन दिसते ती सगळी नक्षत्राने बनवलेली आहे घरी. इकडे हॉलमध्ये अजून खिडक्या वगैरे काय पडदे उग सारलेले नाहीत, बाजूला उघडलेले नाहीत. आज आहे संडे, त्यामुळे निवांत काम चाललेलं आहे. तर इकडे आहे देवघर आणि मी तुम्हाला इथे आरशात दिसते शूटिंग घेताना. इथे बसले खुर्चीवर आणि शूटिंग घेते. डायनिंग टेबलवर बघा फ्लावरच फ्लावर सगळे तुम्हाला दिसणार. असं आजची सकाळची सुरुवात आहे मॉर्निंगची. आणि इकडे पण एक फ्लावर, जे पोस्टर मी तयार केले हे आहे ते. आणि बाहेर बघा इथून जे ओलं आहे, बाहेर पाऊस भरपूर आहे. इकडे आमचं आहे वॉश बेसिन आणि बाथरूम आहे. बाथरूममध्ये कपडे अजून भिजवायचे आहेत, धुवायचे आहेत कपडे, धुण्यासाठी भिजवायचे आहेत. इथे आहे इकडे स्टोरेज. स्टोरेजमध्ये जराशी लाईट कमी असते, त्यामुळं कॅमेरा तेवढं क्लिअर येत नाही. इन्व्हर्टरची जागा आमची कुठे शोधून काढली बघा आम्ही, निवांत एका कडेला आणि स्टोरेजमध्ये ठेवून दिले. इकडे सगळे ह्या भरण्या, धान्य कडधान्य सगळे. आणि हे असंही स्टोरेज आहे. इकडे त्याला एक खिडकी आहे स्टोरेजला, ते उघडत नाही जास्त मी, कारण त्यातनं पाली येतात म्हणून. पाली मला आलेली आवडत नाही, कसं तरी होतंय. ही पावसाळ्यात अशी आमची मागची बाजू इकडे घराची, म्हणजे आमची ही पडवी पडवी किंवा आपण मागे सामान ठेवायला मग खोली असते ती अशी म्हणू शकतोय. तर इकडे सायकल वगैरे आणून ठेवले. आता कसं वापर नाही सायकलचा, पावसाळ्यात सर काय जात नाही आहे सायकल चालवायला, म्हणून ती मागे ठेवली. माझे हात पुसायची, पाय पुसण्या वगैरे सगळे मागे. आणि तुम्हाला समोर दिसते ती आमची आहे विहीर, म्हणजे बावडी कोकणात असते ती.
आणि विहिरीला आम्ही जास्त उंच कटडा करून घेतला आहे, कारण ती आम्हाला जास्त जवळ आहे आणि म्हणून मग ते कसं सेफ्टीसाठी जास्त उंच केलेला आहे कटडा. आणि हा समोर दिसतोय तो कटडा आहे, तो आम्हाला इथे उन्हाळ्यात आम्ही तिथे बसतो मस्तपैकी. आता ते पाऊस आहे त्यामुळे आता तिकडे काही जास्त जाणं होत नाही. डब्यातच मी आळूची पानं लावलेली आहेत. ज्यावेळी वडी खायची असते आळूवडी, त्यावेळी तिथली पानं काढायची आणि घेऊन यायचं आतमध्ये. इकडे सोलियाची फुलांचं ती झाडं आहेत आणि जास्वंदी, एक कारल्याचा वेल आला आहे आणि ते जे मोठं दिसतंय ते कढीपत्त्याचं झाड आहे. आणि मला लागला की मी चटकन जाते आणि कढीपत्ता घेऊन येते. अगोदर असं आणून ठेवत नाही आणि आयत्या वेळी मला लक्षात पण येत नाही, लागेल त्यावेळेसच तो जाते आणि घेऊन येते. इकडे तरी या हँगरला कपडे लावलेले आहेत सुकायला, काही सुकलेले आहेत ते घा वरती टाकलेत घरात. आणि इकडे या कुंड्या ठेवलेल्या आहेत. पेरूचं झाड आहे आमचं हे आणि त्याचा बुंदा फक्त खाली दिसतोय आणि बाकी सगळं वरती पत्र्यावर पसरलेलं आहे ते. पेरू काढायचे असले तर काठीने खाली पाडतो आम्ही ते. आता काय पेरू एका दुसरा आहे, पण कधी पिकला काय कळतच नाही पावसाळ्यात, त्यामुळे ते काय ते मिळत नाही. तर असं हे मागचं वातावरण आहे आमचे जागा एवढी. आणि आता मी बाहेर जात नाही कारण पाऊस चालू आहे आणि सगळं ओलं ओलं झालेलं आहे. आता जाऊया किचनमध्ये. चहा उकळलेला आहे, चहा उकळायला ठेवलेला, तो चहा मस्तपैकी असा उकळला आहे आणि आता आम्ही चहा प्यायचं काम करणार आहे. तर आज संडे म्हणून दोन कप दिसत आहेत तुम्हाला, नाहीतर सर सकाळी लवकर चहा पिऊन गेलेले असतात कॉलेजमध्ये, मी एकटी चहा पित असते नंतर माझं आवरलं की. आणि पावसाचा आवाज ऐका. आणि ही आमची किचनची खिडकी आहे. या किचनची खिडकी ही माझी सतत उघडी असते आणि इथून मला ही झाडं आमची दिसतात, पाऊस आहे की नाही ते कळतं. तर असं हे आहे आमच्या किचनमध्ये. मी सध्या उभी, कॅमेऱ्यात तुम्हाला दिसते मी आरशात, खूप मोठा आरसा लावलेला आहे आम्ही तो तिकडे. आणि इकडे आहे हॉल. हॉलचं सगळं स्वच्छता वगैरे करून झालेली आहे आजच्या संडेची. आणि लाईट नाही लावलेली, लाईट नसली तरी एवढा उजेड पडतो आम्हाला इथे हॉलमध्ये, त्यामुळे दिवसा तरी काही लाईट लागत नाही.
इकडे हे फुलं सगळी. मी कुठेही गेले की पहिलं काय वेगळी फुलं दिसली की ती फुलं खरेदी करते, कारण मला फुलं खूप आवडतात. आणि गुलाब, मोगरा, जास्वंदी देवाला घालण्यासाठी असे सगळेच फुलांचे प्रकार मला माझ्या आवडीचे. आणि नेमप्लेट ही आम्ही ज्यावेळी घर बांधलं त्याचवेळी केलेली आहे, त्यामुळे ती त्यावेळी असं एकच असं नाव देत होते घराला. सरांचं नाव आहे आर ए काळे, म्हणजे Rajendra Ananda Kale, diploma civil engineer. तर डी सी ई म्हणजे त्यावेळी ते डिप्लोमा जास्त होता त्यांच्या वेळेला. आणि इकडे आमची तुळस बघा किती मोठी झाली आहे, मस्त असं झुडूप त्याचं झालेलं आहे चांगलं. आणि तर त्याला खत म्हणावं तर मी काहीच घालत नाही, रोजचं आपलं पाणी तेवढंच घालते आणि छानशी वाढ झालेली आहे. इकडे गाड्या ठेवायला आणि हा आमचा झोपाळा. इथे बाहेर आलं की ह्या झोपाळ्यात निवांत बसायला मला भेटते आणि छान वाटतं. ज्यादाचं कोण असेल तर मग हे खुर्ची असे दोन इथे ठेवले, झोपाळा आणि खुर्ची ठेवलेली आहे इकडे. तर एक तिथे कुंडीला लटकवलेली आहे. ती चिमणीचं घरटं त्याच्यात दरवर्षी चिमणी त्याच्यात घरटं बनवते. इकडे गाड्या दोन टू व्हीलर ठेवलेल्या आहेत, तिकडे फोर व्हीलर आहे. हे आमचं गेट आणि समोर आहे तो रोड, डांबरी रोड. आणि आजूबाजूला जिथे जागा भेटेल तिथे मी सगळी झाडं लावून टाकलेली आहेत. गुलाब पण मस्त आलेला आहे तिथे, पण तो आता दिसत नाही, लांब आहे आणि पाऊस पडतोय म्हणून मग पुढे जाऊन शूटिंग घेत नाही. इकडे पण बघा जिथे जागा भेटेल तिथे कुंड्या ठेवलेल्या आहेत, जास्त जमिनीवर ठेवलेले नाहीत, कारण स्वच्छता करायला आणि काय त्याच्या खाली बसेल अशी भीती वाटते म्हणून ते ठेवत नाही. तर असं हे शूटिंग मी आत्ता माझं काम चाललेलं आहे. तर चला आता चहा उकळला आणि चहा प्यायचं काम करणार आहे मी.